अरुण गवळीनं मला बोलवून घेतलं त्यांच्या खोलीवर.
हा.
हां, बोलवून घेतलं म्हणजे माणूस कसलाही बघायचा आहे.
हो का?
आयलं म्हणजे आम्ही एवढं करतो, आमचं नाव गाजत नाही, हे बापू वीरू वाटेगावकरांचं नाव जोरात गाजतंय काय आहे?
हा. हं, हं.
गेलो.
हा.
अरे म्हटलं साहेब काहीतरी म्हणते रे, काय नाही म्हटलं चला.
हा, हा.
तुम्ही आम्ही एवढे मर्डर केले, एवढं गँग आहे, आमची dagdi chawal आहे, एवढं आमचं नाव आहे, आमच्यापेक्षा तुमचं नाव पुढं आलं आहे, कसं काय आलं?
हा. हा. हं.
तर म्हटलं आम्ही कुणाला ताप दिलेला नाही, कुणाचा पैसा घेतलेला नाही, आम्ही लय तर फुकटची भाकर खातो आणि जनतेचं काम करतो.
हा. बरोबर. हं, हं.
आम्ही तुमची पोरं गेली म्हणजे बिल्डिंगवाल्यासनी पैसे उठून लाखांना तिथून नोटा, आणि म्हणलं तुमची पोरं जेलमध्ये दंगा करतात.
हं. हं, हं.
तसं म्हणलं आमची पोरं दंगा करणारी नाहीत, नाही.
हां, हां. बरोबर.
त्यामुळं म्हणजे विचार देतात.
हां, हां, हां.
आपण जनतेला संरक्षण आहे, जनतेला ताप देणारी मारतो आम्ही.
बरोबर. बरोबर.
गप बसले, काय बोलले नाही.
काय बोलले नाही का?
नाही, बरोबर आहे म्हणजे.
पर <chuckles> बरं.
<laughs>